नांदगाव येथे शिवनेरी विश्रामगृहात आरपीआयची आढावा बैठक पार पडली. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती ही बैठक आयोजित करण्यात आली होती. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी राजाभाऊ आहिरे व गंगादादा त्रिभुवन होते. तसेच आरपीआयचे जिल्हा कार्य अध्यक्ष देविदास मोरे, जिल्हा युवा अध्यक्ष रुपेश आहिरे, तालुका अध्यक्ष राजाभाऊ पवार व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. नांदगाव तालुक्यातील अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी या बैठकीस हजर होते. या बैठकीत केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि नांदगावचे आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या नागरिक सत्काराचा ठराव मंजूर करण्यात आला. तसेच स्थानिक स्वराज्य निवडणुकीत आरपीआयच्या जागा मोठ्या संख्येने निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. नांदगाव शहर व पिंपराळे येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या सुशोभीकरणाबाबतही चर्चा झाली. बैठकीत आरपीआयच्या संघटनात्मक बळकटीसाठी विविध उपाययोजनांवरती विचारमंथन करण्यात आले.
आज नांदगाव तालुक्याची Republican Party of India Athawale गटाची बैठक संपन्न झाली. ती बैठक आढावा बैठक होती. त्या बैठकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्ष कसा वाढवावा व अनेक मुद्दे त्या ठिकाणी मांडण्यात आले. कारण की जी पक्षाची जी अवस्था आहे ती अवस्था सुधारून प्रत्येक गाव तेथे छावणी व्हावी, तसेच पक्षवाढीसाठी आम्ही नवी नवीन नियुक्त्यासुद्धा तालुक्यामध्ये जे पंचक्रोशीतील कार्यकर्ते आहेत त्यांच्या नवीन नियुक्त्या केलेल्या आहेत. तसेच नांदगाव तालुक्यामध्ये कार्यसम्राट सुहासअण्णा कांदेजी यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे आहेत. तर आम्ही प्र प्रामुख्याने नांदगाव शहरामध्ये मनमाड पॅटर्नचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यात यावा, तसेच बोराळ्याचा पुतळासुद्धा त्या ठिकाणी उभारण्यात यावा अशी त्या ठिकाणी पिंपराळ्याचा, तसेच या ठिकाणी अजून जे काही विकास कामं आहे ते सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून व्हावे. तसेच आमदार साहेबांचा नांदगाव तालुका नागरिक सत्कार हा मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. त्यासाठी आमचे एक शिष्टमंडळ रामदासजी आठवले साहेब यांच्याकडे सुद्धा जाणार आहे. बैठक ही हसत खेळत मोठ्या वात वातावरणामध्ये संपन्न झाली.
Maharashtra twenty four news channel, Nandgaon.